Solapur जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे. गावामध्ये संध्याकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत मोबाईल आणि टीव्ही बंद ठेवण्याचा निर्णय अनगर नगरपंचायतीनं घेतलेला आहे. अनगरच्या नूतन नगराध्यक्षा प्राजक्ता पाटील यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. गावातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये, तसंच मुलांच्या आरोग्य आणि भविष्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. प्रजासत्ताक दिनी नगराध्यक्षांनी घेतलेल्या या निर्णयाचं ग्रामस्थांनी सुद्धा स्वागत केलंय. नगराध्यक्ष पदाच्या निवडीवेळी अनगर नगरपंचायतीची निवडणूक ही संपूर्ण राज्यामध्ये चर्चेची ठरलेली होती आणि आता त्यातल्या नूतन नगराध्यक्षांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अभिषेक आदेपा आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिषेक, अतिशय स्तुत्य असा हा निर्णय घेत-, घेण्यात आलेला आहे. आणखीन या संदर्भात काय अधिकचे अपडेट्स आहेत?
निश्चितच अनगर नगराध्यक्षाची निवडणूक आहे ती चांगलीच राज्यभरात चर्चेत ठरलेली होती आणि आता नगराध्यक्ष प्राजक्ता पाटील यांनी अतिशय स्तुत्य असा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीत सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये पूर्ण ग्रामस्थ हे मोबाईल आणि टीव्ही वापरणार नाहीत. ग्रामस्थांनी देखील या निर्णयाचं कौतुकानं स्वागत केलेलं आहे. एकंदरीत मुलांच्या शिक्षणावरती कोणताही परिणाम होऊ नये आणि मुलांचा जो परिणाम मोबाईल वापरण्यामध्ये ते होऊ नये यासाठी हा निर्णय हा घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पंचक्रोशीतनं देखील या निर्णयाचं स्वागत होत आहे.
धन्यवाद अभिषेक दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.